नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश काळे व्हिडिओग्राफर आहेत. आपण बघितलं असेल की दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन देशांच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. त्यातला पहिला देश आहे नायजेरिया, त्यानंतर ते ब्राझील येथे जाणार आहेत आणि गयाना म्हणून दक्षिण अमेरिकेच्या टोकावरती जो देश आहे तिथेसुद्धा नरेंद्र मोदी जाणार आहेत. आता एक आपण बघा की आपल्या इथे निवडणुका आहेत, Maharashtra आणि झारखंड. त्या निवडणुकांवरती सुद्धा मी दोन व्हिडिओ याच्यापूर्वी केलेले आहेत. इतक्या महत्त्वाच्या निवडणुका असताना जेव्हा पंतप्रधान परदेशी जातात त्याचे दोन अर्थ असतात. एक म्हणजे ही परदेशवारी भारताच्या भल्याकरता अतिशय महत्त्वाची आहे, पण त्याहूनही महत्त्वाचं हे की त्यांना या निवडणुकांचं प्रचार त्यांनी अर्थात दोन्ही ठिकाणी केलेलाच आहे, पण त्यांना जवळजवळ खात्रीच आहे की या निवडणुकामध्ये भाजप नक्कीच निवडून येणार आहे, Maharashtra आणि झारखंड दोन्ही ठिकाणी. तर या खात्री असल्यामुळे नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचे दोन दिवस शिल्लक असताना नायजेरियाला प्रयाण केलं. थोडंसं नायजेरियाबद्दल. नायजेरिया हा आफ्रिकेतला सर्वात मोठा देश आहे, म्हणजे एक पश्चिम आफ्रिकेमधला अतिशय महत्त्वाचा देश आहे. आफ्रिकेतल्या अर्थव्यवस्थेमध्ये चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था नायजेरियाची आहे. नायजेरियाचं आणि भारताचे संबंध खूप पुरातन आहेत. नायजेरियाचा एक व्यापारी बाबा घोर नावाचा, तो गुजरातमध्ये इसवी सन पंधराशेमध्ये आल्याचे उल्लेख आहेत आणि त्यांनी गुजरातमध्ये काही व्यापार वगैरे केला असे उल्लेख आहेत. म्हणजे काय की दोन्ही देशांचे संबंध तेव्हापासून थोडेफार होते. आता आधुनिक युगात पाहिलं तर माझ्या माहितीमध्ये सुद्धा माझे स्वतःचा माझा भाऊ, माझे आणखीन काही नातेवाईक नायजेरियामध्ये नोकरी करता गेले होते. त्यांचे खूप चांगले अनुभव नायजेरियाचे आहेत. नंतर आणखीनही तिथनं भारतातनं अनेक लोकं नायजेरियात जातात. आज मी तिला पन्नास हजार भारतीय नायजेरियात काम करतात. म्हणजे जसे पश्चिम आशियातल्या देशांमध्ये भारतीय जातात तेवढ्या प्रमाणात नाही, पण त्याच्यापेक्षा काही प्रमाणामध्ये भारतीय लोकं नायजेरियात जातात आणि नायजेरियाच्या अर्थव्यवस्थेला त्यांचा खूप फायदा होतो. आज मितीला सत्तावीस अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट भारतीयांची नायजेरियातल्या अर्थव्यवस्थेत आहे. आता नायजेरिया हा आफ्रिकेतला देश आहे, काळा देश आहे. आफ्रिकेतल्या देशांना काळा देश म्हणतात म्हणून त्याच्यामध्ये मला काही त्याला कमी लेखायचं नाही आहे. पण इतका महत्त्वाचा का आहे तर त्यांच्याकडे आफ्रिकेमधल्या देशांमध्ये आणि जगामध्ये सुद्धा नवव्या क्रमांकाचं नॅचरल गॅस म्हणजे नैसर्गिक वायू आणि कच्चं तेल याचं भांडार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यांच्याकडे कच्चं तेल आणि नैसर्गिक वायू असतात त्यांच्याकडे एक प्रकारची आर्थिक शक्ती असते, त्यांच्या स्वतःच्या देशाची आर्थिक उन्नती ते करून घेऊ शकतात. त्यामुळे त्या देशांशी चांगले संबंध राखून त्यांच्याशी व्यापार जर केला तर नक्कीच गोष्टी वाढतात. तसा भारताचा आणि नायजेरियाचा व्यापार आज मितीला जवळजवळ आठ अब्ज डॉलर्सचा आहे आणि तो याहूनही वाढवायची इच्छा भारताला आहे.
एक आणखीन महत्त्वाची गोष्ट सांगतो की नायजेरियाचे जे सैनिक आहेत त्यातल्या बऱ्याचशा सैनिकांना भारतामध्ये ऑफिसर्स ट्रेनिंग मिळतं. खूप वर्षांपूर्वी मी नायजेरियाच्या सैनिकांना, त्यांच्या नेव्हीच्या सैनिकांना एन डी एमध्ये आणि क नेव्हल कॉलेज त्यांचं जे आपलं जे आहे I N S Shivaji तिथे भेटलेलो आहे. माझा भाऊ तेव्हा I N S शिवाजीमध्ये होता आणि तेव्हा त्याच्याबरोबर नायजेरियन सेलर्स ट्रेनिंग करता आलेले होते. आणि गंमत म्हणजे एकोणीसशे साठपासनं पुढे सात अध्यक्ष, नायजेरियाचे सात अध्यक्ष हे भारतात मिलिटरी ट्रेनिंग घेऊन गेलेले. म्हणजे किती क्लोज. आणि नायजेरियामध्ये साधारणपणे हुकुमशाहीच असते, म्हणजे मिलिटरी डिक्टेटरशिप असते. त्यामुळे हे अध्यक्ष जर भारतात ट्रेनिंग घेऊन गेलेले असले तर त्यांचा भारताबद्दलचा दृष्टिकोन एक प्रकारचा मैत्रीपूर्ण असतो. असं असूनसुद्धा सतरा वर्षामध्ये तिथे कोणी भारताचा अधिपती गेले नव्हते. तर यावेळेला पहिल्यांदा नरेंद्र मोदी नायजेरियाला गेलेत. आणि हे लक्षात ठेवा, जी ट्वेंटीची जी यशस्वी परिषद दिल्लीला झाली, ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदींनी सगळ्या आफ्रिकेतल्या देशांना, आफ्रिकन युनियन जी त्यांची संस्था आहे त्यांना जी ट्वेंटीमध्ये दारं उघडी करून दिली. तर ते तो एक फार महत्त्वाचा, ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतात, म्हणजे वैश्विक दक्षिण देश, म्हणजे वैश्विक थोडेसे गरीब आणि कमी इन्फ्लुएन्स असलेले देश, त्यांना त्यांनी जी ट्वेंटीमध्ये भरती केलं. आणि त्याचा पुढचा परिपाक म्हणून ही नायजेरिया ब्राझीलची भेट आहे. कारण याच्या पुढची जी मीटिंग आहे ती ब्राझीलमध्ये व्हायची आहे. त्याच्याच करता नरेंद्र मोदी आता ब्राझीलमध्ये तिथनं पुढे गेलेले आहेत. परंतु ते नायजेरियात जेव्हा गेले होते तेव्हा त्यांना नायजेरियाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला. म्हणजे आपल्याला जसं भारतरत्न आहे ना, तसं त्यांचा जो सन्मान आहे त्याचं नाव आहे Grand Commissar of the Order of Niger, G C O N हे त्या सन्मानाचं नाव आहे. आणि लक्षात ठेवा, भा नरेंद्र मोदी हे दुसरे परदी परकीय नागरिक आहेत ज्यांना हा सन्मान मिळाला. याच्या आधी एकोणीसशे एकोणसत्तर साली म्हणजे पंचावन्न वर्षापूर्वी एलिझाबेथ राणी जी ब्रिटनची होती तिला हा सन्मान दिला होता. त्यानंतर मध्ये कुठल्याही भारतीय, कुठल्याही बाहेरच्या नायजेरियन नसलेल्या व्यक्तीला हा सन्मान मिळाला नव्हता. तो नरेंद्र मोदींना या वेळाला मिळाला. हे फारच एका प्रकारचे देशाचा बहुमान आहे. नरेंद्र मोदी या व्यक्तीचा तर बहुमान आहेच, पण देशाचा बहुमान आहे. बरं, हा सन्मान मिळाला म्हणून मोदी तिथे गेले का? तर तसं नाही आहे. नायजेरियाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे बोला अहमद टिनुबू. त्या बोला अहमद टिनुबू यांच्याशी वार्ता चर्चा करायला ते तिथे गेले आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झाला. त्यातलं महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, नायजेरियामध्ये त्रेपन्न टक्के मुस्लिम आहेत आणि जवळजवळ शेहेचाळीस टक्के ख्रिश्चन जनसंख्या आहे. आणि तिथे भयंकर मुस्लिम ख्रिश्चन वाद उमटत असतात. मुस्लिमांची तिथे एक दहशतवादी संघटना आहे, तिचं नाव आहे बोको हराम.
बोको हराम म्हणजे बोका नव्हे हो, बुकला नायजेरियातल्या हौसा भाषेमध्ये बोको म्हणतात, लोकल भाषा, तिथे अनेक भाषा आहेत, ते टोळ्या टोळ्यांचंच राज्य असतं. तर बोको हराम म्हणजे पुस्तक वाचायचं नाही अशी जी संस्था आहे, अर्थात हे इस्लामी लोक असतात, त्यांना एकच पुस्तक वाचायचं असतं, कुराण वाचल्यानंतर बाकी काही वाचण्याची गरजच नाही असं त्यांचं मत असतं. आणि जरी त्यांच्या पुस्तकात सांगितलेलं असलं की पृथ्वी सपाट आहे, पृथ्वीभोवती सगळे ग्रह फिरतात, तरी तेच खरं मानून त्यांचं वर्तन चालतं, आपल्याला माहीत आहे. तर या बोको हराम संस्थेनी नायजेरियामध्ये उच्छाद मांडला होता. उत्तर नायजेरिया भागामध्ये बोको हरामचं खूप जास्ती ॲक्टिव्हिटीज होत्या आणि त्यांनी अनेक वेळेला तिथे दहशतवादी हल्ले केलेले आहेत. बोको हरामसारखे आणखीनसुद्धा काही दहशतवादी गट आहेत. दोन हजार पंधरा साली नायजेरियाने एक प्रयोग केला, या दहशतवादी गटांना सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे देऊ, अगदी लक्षावधी नायरा, नायरा हे त्यांचं चलन आहे, देऊ, पण तुम्ही आमच्या ऑइल अँड नॅचरल गॅस इन्स्टॉलेशनची रखवाली करा. म्हणजे चोरालाच कोतवाल करण्यासारखं आहे. आणि त्याचा काही अंशी चांगला परिणाम पण झाला, परंतु नंतर पुढे त्या त्या ज्या टोळ्या हे काम करत होते त्या आपापसातच पैशाकरता भांडायला लागल्या. असा सगळा तिथे चाललेला आहे प्रकार. तर भारत आणि नायजेरिया यांच्यात कॉमन गोष्टी काय, तर हे दहशतवाद, इस्लामी दहशतवादाचा सामना दोन्ही देश करत आहेत. त्याच्याशिवाय नायजेरियात आणखीन काय होतं, गल्फ ऑफ गिनी म्हणून जो नायजेरियाच्या दक्षिणेकडचा समुद्राचा भाग आहे जिथे त्यांची सगळी तेलाच्या विहिरी आहेत, तर तिथे प्रचंड प्रमाणावर चाचेगिरी चालते. त्यामुळे त्या चाचेगिरीला सुद्धा आळा घालायचा. डिफेन्सचा त्यांच्याकडे नायजेरियाला ब बरंचसं डिफेन्स एक्सपोर्ट आपण करतो आणि अनेक ते वाढवायचं आहे. या सगळ्या गोष्टींकरता पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही भेट होती आणि याच्याबद्दल अनेक महत्त्वाचे करार झालेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे दहशतवाद, चाचेगिरी आणि ड्रग्ज. ड्रग्जचा प्रॉब्लेम नायजेरियात खूप आहे. आपल्याला माहिती आहे अनेक नायजेरियन नागरिक आपल्या इथे येऊन सुद्धा ड्रग विकत असतात. तर परवाच पुण्याला दोन नागरिकांना पकडले, कोट्यावधी रुपयांचे ड्रग्ज त्यांच्याकडे सापडलेले आहेत. त्यामुळे असं जेव्हा असतं तेव्हा त्या देशाच्या पोलीस संस्थेशी आपले चांगले संबंध असणं आवश्यक असतं. म्हणजे या नागरिकांना पकडलं तर त्यांचे साथीदार त्यांच्या देशात कोण आहेत त्यांनासुद्धा पकडता येतं. हाही एक उद्देश पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीमागचा होता. तर आफ्रिकेमधली एक म आपलं मधला एक महत्त्वाचा देश आणि त्या देशामध्ये भारताला व्यापार दृष्टीने चांगली संधी मिळावी. भारतीय लोकं तिथे जी आहेत पन्नास हजार मी तुम्हाला सांगितलं, त्यातले बहुतेक सिंधी बांधव आहेत आणि त्यांनी नायजेरियाच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेवरती खूप मोठा पगडा ठेवलेला आहे. त्यांना मदत करावी आणि एकूणच नायजेरिया आणि भारत यांच्यामध्ये चांगले संबंध व्हावे ही महत्त्वाची गोष्ट आहे. एक अगदी छोटीशी गोष्ट म्हणजे नायजेरियातली जी मराठी मंडळी आहेत त्यांनी पंतप्रधानांचा विशेष गौरव केला आणि पंतप्रधानांनी त्यांच्या त्यांचं जे Maharashtra मंडळ आहे त्या समारंभाला भेट देऊन आपल्या मराठी माणसांची पताकासुद्धा नायजेरियामध्ये फडकती ठेवली. त्याबद्दल त्या Maharashtra मंडळाला सुद्धा सलाम आहे.
अशी ही पंतप्रधानांची भेट आहे. याच्यापुढे ते ब्राझीलला गेले आणि आता ब्राझील आणि गयाना येथे जाऊन ते परत येणार आहेत. अशा प्रकारच्या भेटी पंतप्रधान नरेंद्र मोदी करत होते म्हणून देशाची अर्थव्यवस्था इतक्या उच्च व्यवस्थेला गेली की त्यांना काय जे निर्यात करायची ती निर्यात करणं सोपं जातं, त्यांच्याकडनं तेल आयात करायचे, त्याच्याकरता काही चांगल्या प्रकारच्या जे प्रकारचे करार नायजेरियाशी करण्यात येतील. कारण युक्रेन युद्धानंतर तेलाची गरज तर आपल्याला वाढतच जाणार आहे, ती तेलाची गरज भागवण्याकरता आपल्याला अशा प्रकारचे करार सगळ्या जगभर करणं अतिशय आवश्यक आहे आणि नरेंद्र मोदी हे काम अतिशय दक्षतेने करतायत. त्यांच्या दौऱ्याला सुय सुयश लाभो ही शुभेच्छा वर्तून मी हे छोटंसं माझं निवेदन संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबलं नसलं तर जरूर दाबा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ झाले की ती माहिती तत्क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.